पन्नास खोके एकदम ओके असं म्हणत शिंदे गटावर या महाराष्ट्रानं प्रचंड टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेंनी केलेलं बंड हे फार महत्त्वाचं बंड होतं आणि त्याच बंडांनी त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास करून घेतला हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता या एकनाथ शिंदेच्या सिरीजमध्ये मागच्या एपिसोडमध्ये आपण एकनाथ शिंदेची एकंदरीतच संपूर्ण राजकीय कारकिर्दी बघितली. आता या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गुलाबराव रघुनाथराव पाटील यांची संपूर्ण राजकीय कारकिर्दी बघणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. गुलाबराव रघुनाथराव पाटील यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात नव्वदच्या दशकात झाली. अत्यंत थोड्या कालावधीत सर्वसामान्याचे लोकनेते म्हणून त्यांचे नेतृत्व उदयास आल्याचे पाहायला मिळालं. कोणताही राजकीय वारसा नसताना केवळ संघटन कौशल्य आणि वक्तृत्व शैलीमुळे त्यांनी जनमनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांचे मूळ गाव लाडली, तालुका धारणगाव, जिल्हा जळगाव असून हल्ली राहत असलेले गाव पाळधी, तालुका धरणगाव आणि जिल्हा जळगाव हे आहे. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पाळधी गावात तर महाविद्यालयीन शिक्षण जळगाव शहरात झाले. त्यांनी अवघ्या वयाच्या पंचविसाव्या वर्षी पाळधी येथे शिवसेनेची शाखा उघडली. शाखा प्रमुख म्हणून ते स्वतः त्या ठिकाणी काम करत होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची चाळीसगाव येथे एक सभा आयोजित करण्यात आली. त्या सभेमध्ये तत्कालीन शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश राणा यांनी गुलाबराव पाटील यांना भाषणाची संधी दिली व तेथे त्यांचे भाषण खूपच प्रभावी झाल्याचं दिसून आलं व तेथूनच त्यांचा खरा राजकीय प्रवास सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते एरंडोल पंचायत समितीवर सदस्य म्हणून निवडून आले. याच काळात धरणगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून त्यांची निवडही झाली. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून काम केलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. जिल्हा परिषद जळगावच्या कृषी समितीच्या सभापती पदावर देखील त्यांची निवड झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये महाराष्ट्र राज्याच्या म्हाडाच्या समितीवर सदस्य पदावर त्यांची निवड झाली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पहिल्यांदा शिवसेनेच्या पक्षावर एरंडोल विधानसभा मतदारसंघात विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. त्याच पंचवार्षिकमध्ये भाऊ शिवसेनेचे नाशिक विभागाचे प्रतोद होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार व दोन हजार चार ते दोन हजार नऊ या दोन पंचवार्षिक निवडणुकीत आमदार म्हणून सलग दोनदा ते निवडून आले. दोन हजार दहा मध्ये शिवसेना पक्षाचे उपनेते म्हणून त्यांची निवड झाली. आजपर्यंत ते सलग उपनेते म्हणून अजूनही कार्यरत आहे. दोन हजार चौदाच्या पंचवार्षिक निवडणुकीत ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. जुलै दोन हजार सोळा मध्ये त्यांची महाराष्ट्र राज्याचे सहकार राज्यमंत्री म्हणून निवड झाली. एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांची नियुक्ती करण्यात आली. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी जळगाव ग्रामीणमधून छेचाळीस हजार सातशे तेहतीस मतांनी चार वेळा विधानसभा सदस्य म्हणून सलग ते विजयी झाले. तीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी कॅबिनेट मंत्री म्हणून पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री महाराष्ट्र या पदाची त्यांनी शपथ घेतली. आठ जानेवारी दोन हजार वीस रोजी गुलाबराव पाटील यांची जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी कॅबिनेट मंत्री म्हणून दुसऱ्यांदा पाणी पुरवठा तथा स्वच्छता मंत्री महाराष्ट्र या पदाची त्यांनी शपथ घेतली. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जळगाव व बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील त्यांच्याकडे जबाबदारी आली. ते महाराष्ट्राचे पाणी पुरवठा व स्वच्छता या विभागाचे विद्यमान मंत्री आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले आणि प्रचंड भारी बहुमतांनी या महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना प्रेम दिलं. आता गुलाबराव पाटील यांच्याबद्दल जर तुम्हाला अजून काही माहिती असेल तर ती माहिती नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.